सकाळच्या वेळी सगळेच चावडीवर हजर होते. तोंडात पानाचा तोबरा भरून पाटील लोढ्याला टेकून आरामशीर बसले होते. गावाचे सरपंच विभुतेअण्णा चांगलं आलकट-पालकट बसून कोणाबरोबर तरी वाद घालत होते. पुढ्यात डेस्क घेऊन बसलेला तलाठी अधनंमधनं फुनगी टाकत होते आणि सरपंचांना ताव चढत होता. विभुतेअण्णांची गिरणी सुरू झाली होती. तोंडाचा पट्टा जोरात वाजत होता. दळणाची गर्दी व्हावी तशी माणसं चावडीत गोळा झाली होती आणि अशात टपाल आलं. एकाएकी गिरणी बंद झाली. सगळ्यांच्या माना लखोट्याकडं वळाल्या. दोन्ही हाताच्या बेळक्यात मान टेकवून बसलेले पाटीलही नजर रोखून बघत राहिले. तलाठ्यानं लखोटा खालवर तपासला. एका बाजूनं त्याचं तोंड फोडलं. बोटाच्या चिमटीत आतल्या कागदाचा एक टोक धरून बेतानं खलिता बाहेर काढला. तो पिवळा कागद नाकासमोर धरला. नजर वरून खाली खाली सरकत चालली आणि एकाएकी त्यांना हसू फुटलं. तसं दोघाचौघांनी काय ते, काय ते असं म्हणत उगाचच खो खो केला. पाटीलही गचके दिल्यागत करून म्हणाले, काय हो, काय आलंय? आपलं हसू आवरून तलाठी म्हणाले, शेरगणतीचं काम आलंय हो. पाटलांनी विचारलं, अहो परवा तर झाली नव्ह ती? तलाठी म्हणाले, परवा माणसांची झाली, मग आता कशाची आलीय? आता विचारलंय गावात वांढरं किती हायत. हे ऐकून सगळ्या चावडीलाच हसू फुटलं आणि बंद पडलेली विभुतेअण्णांची गिरण पुन्हा सुरू झाली. चाकावर पट्टा चढला. काय हो, अशी कशी शेरगणती करायची? डोळे झाकून तलाठ्यांनी थोडं मनन केलं आणि मग झाकलेले डोळे उघडून ते म्हणाले, असं करूया, आज दौंडी देऊ गावात. असं म्हणून तलाठ्यांनी आपली आखणी सांगितली. उद्या सकाळी पाक सारं गाव गोळा करू. चारशे तरी माणसं गोळा होतील. शंभर शंभरचा एक एक पुठ्ठा करू आणि चार पुठ्ठं चार दिशेला सोडू. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. कसं? दिवस मावळून कुडूस पडलं आणि दौंडी द्यायला तराळ गावागावात फिरू लागला. नाक्यानाक्यावर उभा राहून त्यानं सादवायला सुरुवात केली. ऐका हो ऐका, उद्या सकाळी दिवस उगायला आपल्या गावातल्या वांढऱ्यांची मोजणी होणार हाय. तरी समस्त गावकऱ्यांनी आपापली भाकरी बांधून येरवाळी चावडीवर या. वांढरं मोजायला सगळ्यांनी जायचं आहे हो. अशी दौंडी फिरली आणि गाव सगळं हसत राहिला. ही कसली मोजणी काढली काय कळेना झालं. दिवस उगायला एखाद्या जत्रेला जावं तशी माणसं चावडीवर येऊ लागली. ही गर्दी झाली. चारशे तिथे पाचशे माणसं जमा झाली. चावडीपुढचं पटांगण नुसतं फुलून गेलं. ही संधी साधून तलाठ्यांनी एक भाषण ठोकलं. चार दिशांनी कसं जायचं, शीव कशी गाठायची हे सगळं सांगून झालं. शे सव्वाशे माणसांचा एक एक पुठ्ठा तयार झाला. त्यांचे नायक ठरले आणि चार पुठ्ठ्यांची तोंडं चारी दिशेला वळाली. शिरगणतीला आरंभ झाला आणि पाटील तलाठी देखरेखीवर सुटले. एक एक मैलाच्या रांगा पुढं पुढं जाऊ लागल्या आणि त्यांची चाहूल लागून वांढरं पुढच्या पुढं पळू लागली.
चाल करून सैन्य जावं तशा तुकड्या निघाल्या. वानरसेनाही टनाटना उड्या मारत पुढं जाऊ लागली. माणसं जमिनीवरून पळत होती आणि वानरं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या टाकत होती. ती वरनं निघाली, माणसं खालनं चालली. मोजणार कशी? दुपारची भाकरी खायची वेळ भरत आली तरी वानरं काही मोजायला सापडेना झाली. आली का पंचाईत? सगळा घोळ होऊन बसला. तिकडं हा घोळ झाला आणि पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर माणसं पुढं चाललेली बघून पाटील तलाठी आनंदानं चावडीत येऊन बसले. अशात खबर विचारायला विभूती अण्णा चावडीत उगवले. दोघांना आरामात बसलेलं बघून लांबनच त्यांनी विचारलं, काय म्हणते शिरगंती? तोंडावरचा घाम पुसून पाटील बोलले, झकास चालली. तोवर कुठलीतरी एक दिशा पळत आली. वानरं यावी तशी माणसांच्या उड्या टाकत येताना दिसली. ती लांब आहेत तोवरच पाटील म्हणाले, काय गडबडीनं आली गा माणसं? तलाठी बोलले, पूर्व आली जणू पूर्व. बघता बघता पहिली तुकडी येऊन चावडीवर धडकली. पाटील आनंदाने म्हणाले, शाब्बास बादरांनो, अशी कामगिरी करावी. आणा आकडा हिकडं. तुकडीचा नायक आकडा न देता तोंडाकडं बघत राहिला आणि डोक्याची टोपी काढून घाम पुसत बोलला, कशाचा आकडा? पाटलाच्या तोंडावरची टवटवी पार मावळली आणि खालच्या पट्टीत त्याने विचारलं, का काय झालं? सगळं उलट्टं झालं पाटील, असं म्हणून त्यानं सांगायला सुरुवात केली. वानरं लय बेरकी, ती काय मोजायला गावत्यात? आम्ही जसं मागनं जाऊ तशी ती पुढंच पळायला लागली. माणसाला ऐकत्यात? हे ऐकून पाटील तलाठी दोघेही विचार करत राहिले. तोवर पश्चिम आली. पश्चिम येऊन उभी राहिली नाही तोवर दक्षिण आली. आणि अजून उत्तर कशी आली नाही म्हणतोवर उत्तर येऊन हजर झाली. सगळ्यांचा अनुभव एकच. आता काय करायचं? रात्रीतनं नवी योजना आखली. आदल्या दिवशी माणसं पळून दमली होती. आता कसली हौसच राहिली नव्हती. चारशे तिथे अवघे दोनशे माणसं कशीबशी हजर झाली. पन्नास पन्नासच्या चार तुकड्या तयार केल्या आणि गावाकडनं शिवेकडं न जाता शिवेकडून गावाकडं यायचा घाट घातला. रांग धरून शिव कशी गाठायची आणि येताना कसं पसरून यायचं हे सविस्तर समजावून सांगितलं. या नव्या योजनेत वानरांना शिवेबाहेर पळून जायला वाव नव्हता. पळून पळून कुठं जातील, गावातच येतील. शिवाय रात्रीतनं गोळा करता येतील एवढे सायकलीचे पंप जमवले. वाण्याच्या दुकानातनं चार रंगाचे चार डबे आणले होते. रिकाम्या बादल्या आणि ते डबे प्रत्येक तुकडीच्या स्वाधीन केले. वाटेत विहिरी होत्याच. मोजदाद करण्यात काही घोटाळा होऊ नये म्हणून ही खबरदारी घेतली होती. वानरं मोजली की त्यावर पिचकारी मारायची. चार तुकड्यांना चार रंग वाटून दिले होते. ज्या रंगांची वानरं जास्त येतील त्या रंगांवर त्या तुकडीची बहादुरी कळणार होती. अशी सारी जय्यत तयारी झाली. चार दिशेनं चार तुकड्या सुटल्या. दुपार झाली. पाटील तलाठी वाट बघत बसले होते. एवढ्यात चावडीवरचे छप्पर दणाणलं. कुठनं काय पडलंय म्हणून समधी पटांगणात धावत गेले आणि चावडीकडं बघत एकजण म्हणाले, अगं I I I. घाबरून पाटलांनी विचारलं, काय रे काय? समधी लांबूनच म्हणाला, वानरं म्हणायची का काय हो ही? वरनं छप्पर सारं हादरत होतं.
वर कान आणि बाहेर डोळा देत पाटलांनी विचारलं, किती आल्यात रं? काय मोजता येत्यात काय हो? असं म्हणून शिरगणती सुरू केली. एक, दोन, तीन, दहा झाले, पंधरा झाले, वीस झाले तरी त्यांचं मोजणं संपेना. ध्यान देऊन सनदी मोजत होता आणि त्याला बेसावध बघून चावडीवरच्या एका वानरानं जी एक खापरी दिली फेकून ती बरोबर त्याच्या गुडघ्यावर बसली. मोजणी सोडून संद्याचा पाय हातात धरला आणि तोंडातलं बोलणं बाहेर पडेना झालं. लागलं काय रं, लागलं काय रे? असं म्हणतोवर सगळी वानरसेना पटांगणात येऊन उभी राहिली. एक का दोन, पंचवीस वानरं, त्यातले पाच-दहा तरी चांगले ढोले होते. बघताना भीती वाटत होती. पिंजऱ्यात वाघ फिरावा तसे ते इकडं तिकडं अन् तिकडं इकडं फिरताना दिसू लागले. पाटलांची आणि त्यातल्या एका वानराची दृष्टिभेट झाली. बहादरानं दांडपट्ट्यागत शेपटी हलवली आणि झुपका खालच्या भुईवर आपटून तोंडानं हिच केलं. पाटलांना घाम फुटला. तलाठ्याला तर बोलताच येईना झालं. ते कसेबसे म्हणाले, काठ्या घ्या काठ्या. कोण काठ्या घेणार? येनपिन तीन सनदी चावडीत राहिले होते. त्यात एकाचा गुडघा फुटला होता. इकडं अशी तारांबळ उडाली आणि चारी दिशांनी माणसं जवळ येऊ लागली. एकच हल्लाकोळ माजला. कुणाच्या दुकानात शिर, कुणाच्या घरात घुस, कुणाच्या छपरावर उडी ठोक, कुणाच्या पत्र्यावर नाच असं वानरं करू लागली आणि सगळा हौदोस घातला. वानरं अशी घरात शिरू लागली आणि बायका ऊर बडवत बाहेर पडू लागल्या. धड घराचं दारही बंद करता येईना झालं. पुढचं दार घालावं तोवर मागच्या दारानं आत शिरू लागली आणि दोन्ही दारं बंद करावीत तर झरोक्यातनं आत येऊ लागली. गावात हा सावळा गोंधळ उडाला आणि चारी अंगानं चाल करून वानरांना पिटत येणाऱ्या पलटणी जोरात येऊ लागल्या. गावात काय गोंधळ चाललाय, वानरांनी काय हौदोस घातलाय याची त्यांना कल्पना नव्हती. त्यांना कसा इशारा द्यावा हे गावात कुणालाच कळत नव्हतं. वानरं परवडली पण माणसं नकोत अशी पाळी आली होती. संबंध गावाभोवती माणसांचं कडं पडलं होतं आणि वानरं सगळी गावात घुसली होती. बघावे तिकडं वानरंच वानरं दिसत होती. एक घर त्यांच्या तावडीतनं सुटलं नव्हतं आणि औषधालासुद्धा खापरं शाबूत राहिली नव्हती. घरावरच्या खापऱ्या अंथरूण पसरावं तशा रस्त्यावर पसरल्या होत्या. परड्यातल्या झाडांच्या फांद्या काडकाड मोडत होत्या. दोन मेढी लावून उभी केलेली छपरं कोसळत होती आणि पत्रे ढासळत होते. वानरं मोजायची ते रस्त्यावरच्या खापऱ्या मोजायची पाळी आली. कशाचा रंग, कशाची पिचकारी आणि कशाची शिरगणती? गावात शिरलेली वानरसेना बाहेर कशी हुसकवून लावायची हाच घोर सगळ्यांना लागला आणि पाक साऱ्या गावात आरडाओरडा सुरू झाला. आधी वानरांनी गाव झोडपलं होतं, आता माणसं धुडगूस घालू लागली. पळापळ सुरू झाली. वानरं गावाबाहेर पडली तरी माणसांचा गोंधळ संपेना झाला. पाटलांनी शिरगणतीचा रिपोर्ट तयार केला. मनाला येईन तो आकडा त्याच्यात भरला आणि खुशाल लखोटा मामलेदार कचेरीकडं पाठवून दिला. अधिक विचार करायला सवडच नव्हती. गावाची साफसफाई करायचं काम मागं राहिलं होतं. चार तिथं आठ रोज झाले तरी घराच्या शाकारण्या चालूच होत्या. अशातच पुन्हा एक लखोटा आला.
ही आणि काय बला आली म्हणून तलाठ्यांनी कापऱ्या हातांनी लखोटा फोडला आणि एक हात तोंडाला लावून सगळ्या चावडीला उद्देशून ते म्हणाले, आता आणि वरनं आलंय, वांढरं नकोत, गाढवं कळवा. थो तेच्या. असं म्हणत पाटलांनी आपल्या कपाळाला हात लावला. तेवढ्यात विभुते अण्णा म्हणाले, बघा कारभार, वांढरांची शरणगती झाली, आता गाढवांची आली. सोडा पलटणी आणि घाला गोंधळ. पाक सारी चावडी पालथी पडून हसू लागली. पाटील म्हणाले, आता असं करा, कोणतरी एकजण तालुक्याला जाऊन बघून या. वांढरं का नकोत आणि गाढवं का पाहिजेत हे जरा खडसून विचारा की. काय गोंधळ चाललाय कळत नव्हतं. प्रत्यक्ष उलगडा व्हावा म्हणून गावाचे तलाठीच तालुक्याला गेले. मामलेदार कचेरीत जाऊन ते चौकशी करून येणार होते. सगळी चावडी त्यांची वाट बघत बसली होती. तलाठी आले आणि घाईघाईनं चावडीत शिरून खाली न बसता उभं राहून म्हणाले, चांगभलं. काय हो, काय झालं? खोबरं उधळा खोबरं. असं म्हणून पुन्हा एकदा गजर केला. अहो काय सांगायचं आणि काय नाही. ह्यो सगळा गोंधळ कशामुळं झाला माहीत आहे का? कलेक्टरचं टपाल तो इंग्रजीत. त्यांचं विचारलं होतं डॉंकी किती? त्यातला डी खाऊन शान्या टायपिस्टनं एम टाकला होता. ह्यो एम भोवला बघा यम. डॉंकीचं मंकी झालं. वरनं डॉंकीच आलं पण खाली मंकी झालं आणि सगळा गोंधळ उडाला बघा.
गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.